Awaaz India news channel, शोध सत्याचा.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांचा भव्य नागरी सत्कार सोहळा. रायगड जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गट आणि रायगड जिल्हा अध्यक्ष सुधाकर घारे यांच्या माध्यमातून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष, रायगडचे खासदार सुनील तटकरे यांच्या भव्य नागरी सत्कार सोहळ्याचं आयोजन कर्जत शहरातील पोलीस मैदानात करण्यात आलं होतं. सुनील तटकरे यांना नुकताच लंडन इथे भारत भूषण जागतिक पुरस्कार देऊन गौरवण्यात आलं होतं. त्यामुळेच राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गट रायगड जिल्हा आणि जिल्हाध्यक्ष सुधाकर घारे यांच्या माध्यमातून खासदार सुनील तटकरे यांचा पक्षाच्या वतीने भव्य सत्कार सोहळा करण्यात आलाय. या आयोजित कार्यक्रमात आलेल्या सत्कार सोहळा प्रसंगी पक्षाचे कार्याध्यक्ष प्रफुल्ल पटेल, मंत्री आदिती तटकरे, माजी मंत्री तथा आमदार धनंजय मुंडे, महिला प्रदेशाध्यक्ष रुपाली चाकणकर, मुख्य प्रवक्ते आनंद परांजपे, आमदार सुनील शेळके, माजी आमदार अनिकेत तटकरे यांच्यासह पक्षाचे अनेक पदाधिकारी आणि कर्जत खालापूर विधानसभा मतदारसंघासह रायगड जिल्ह्यातील पक्षाचे अनेक कार्यकर्ते हे मोठ्या संख्येने उपस्थित होते.